ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये झालेल्या स्फोटात वीस वर्षीय अप्रेंटिस धारकाचा मृत्यू झाला असून मृतकाचे कुटुंबीय आक्रमक झाले असून मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मृतदेह घरी नेणार नाही असा इशारा कुटुंबियांनी दिला आहे. भंडारा तालुक्यातील ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर येथे दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान स्फोट झाला. या स्फोटमध्ये वीस वर्षीय अप्रेंटिस धारक अंकित बारई याचा मृत्यू झाला. त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी भंडारा येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आले आहे. मात्र अंकित बारई याच्या कुटुंबियांनी काही मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये बारई कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी, कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीत समावेश करण्यात यावे, ऑ ऑर्डनन्स फॅक्टरीला लागून असलेल्या सावली गावाचा पुनर्वसन करण्यात यावा अशी मागणी लावून धरली आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर अंकितचा मृतदेह घरी नेणार नाही अशी रोखठोक भूमिका कुटुंबियांनी घेतली आहे. तसेच अंकित बारई हा अप्रेंटिसवर असताना त्याला आर डी एक्स बनविण्याच्या सेक्शनमध्ये ज्या अधिकाऱ्याने पाठविले त्या अधिकाऱ्याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी देखील अंकितच्या कुटुंबियांनी दिनांक चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान केली आहे.
मृतकाला न्याय मिळालाच पाहिजे, अनुदान मिळालाच पाहिजे, गावाचं पुनर्वसन व्हायला. येत्या पंचवीस वर्षापासून येथे येणारे जे संघटना घडलेली आहे हे पाचवी आहे आणि याच्यानंतर आयुष्यात कधी झालेली नाही पाहिजे. जय जवान.
अंकित बारेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
अंकित बारेच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. अगर परिवाराला न्याय मिळाला नाही तर शासनाच्या समोर आमची भूमिका ही कठोर राहील, कठोर राहील.